तुमचा आमचा आपला बाजार आता नूतन स्वरूपात, अवश्य भेट द्या बरं. महाड तालुक्यात किराणा व अन्य उपयुक्त वस्तूंच्या खरेदीचे ग्राहकांचे पहिल्या पसंतीचे दालन म्हणजे आपला बाजार होय. गेले दोन दशकाहून अधिक काळापासून तालुक्यातील सर्व स्तरातील असंख्य ग्राहकांनी आपला बाजारवर अतोनात प्रेम केले आहे आणि तुमचा आमचा हा आपला बाजार आता स्वतःच्या हक्काच्या भव्य दिव्य नूतन वास्तूत स्थलांतरित झाला असून नुकताच एकोणतीस फेब्रुवारी रोजी त्याचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झाला. सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारे दर, उत्तम दर्जा, त्याचप्रमाणे विनम्र सेवा आणि नवनवीन सवलती, भेटवस्तू योजनांमुळे असंख्य ग्राहकांचा कल हा नेहमीच आपला बाजारकडे राहिला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकासमोरील नूतन इमारतीत सुरू झालेला हा बाजार संपूर्णतः वातानुकूलित व्यवस्था असलेला आणि प्रशस्त असून खालीवर अशी दोन दालने यामध्ये आहेत. या शुभारंभाच्या निमित्ताने आपला बाजारचे व्यवस्थापक दीपक शिंदे यांची या निमित्ताने आपण भेट घेतली आणि या शुभ प्रसंगी त्यांच्या भावना आणि आपला बाजार विषयीची सविस्तर माहिती जाणून घेतली आहे. तरी तुम्ही सुद्धा आपला बाजारच्या या नवीन दालनास अवश्य भेट द्या आणि खरेदीचा आनंद घ्या.
नमस्कार, आता आपण आहोत ते महाडच्या आपला बाजारला आणि आपला बाजार हा आता नवीन वास्तूत स्थलांतरित झालेला आहे, स्वतःच्या हक्काच्या वास्तूमध्ये गेलेला आहे. आपला बाजारवर वीस वर्षाहून अधिक काळापासून ग्राहकांनी अतोनात प्रेम केले आणि आज आपला बाजार स्वतःच्या वास्तू हक्काच्या वास्तूत गेलेला आहे. त्यांच्या या ज्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत की व्यवस्थापक जे आहेत ते त्यांनी याचे हे साक्षीदार आहेत ते दीपकजी शिंदे यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की काय या नक्की भावना आहेत या वर्षात. नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
दीपकजी, काय सांगाल, आज आपला बाजार आज भव्य दिव्य स्वरूपात आज स्वतःच्या वास्तूत गेलेला आहे आणि वीस वर्षांहून अधिक काळ ग्राहकांनी जे प्रेम केलेलं आहे त्याचं आज स्वरूप आज भव्य दिव्य स्वरूपात पाहायला मिळतंय, काय भावना आहे?
हो हो. खूपच खूपच तुम्ही बोलला तसं खूपच खूपच आम्हाला आनंद होतोय, कारण आपण स्वतःच्या वास्तूमध्ये आज स्थलांतरित झालेलो आहे. गेली वीस बावीस वर्ष आम्ही या क्षेत्रात आहे, काम करतोय. वीस बावीस वर्षापूर्वी एक छोटंसं स्टोअर या ठिकाणी महाडमध्ये, महाड शहरात आम्ही चालू केलं होतं. त्या स्टोअरमध्ये आम्ही पहिल्यापासून माफक दरात चांगल्या बाजारपेठातून माल आणणे आणि इथे आपल्या ग्राहकासाठी अवेलेबल करून देणे, ही गोष्ट आम्ही पहिल्यापासून तत्व पाळलेलं आहे की कुठल्याही मार्केटमधला जो पुणा, मुंबई असेल, इंदोर असेल, जळगाव असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, ज्या भागातून जे स्वस्त मिळतं ते आणून या ठिकाणी आपल्या महाड आणि महाड कर्जतच्या परिसरातील लोकांसाठी उपलब्ध करून दिले आणि ते लोकांना खूप आवडलं. आम्ही नेहमी तत्व ठेवलेलं आहे की माफक दरात, म्हणजे जो माल खरेदी केल्यानंतर जो आपला खर्च आणि कमीत कमी नफा, हा नफा घेऊन कस्टमरला आपण ते अवेलेबल करून दिल्यामुळे लोकांचं प्रचंड प्रचंड आमच्यावरती विश्वास आहे. तो विश्वास आम्ही सार्थ केला आणि तो विश्वास असल्यामुळेच आज एवढ्या आम्ही भव्यदिव्य या वास्तूमध्ये आलेलो आहेत. आपल्याकडे हिवाळ्याचे चार महिने सोडले तर बाकी आठ महिने खूप गरमी असते, तर ते आम्हालाही जाणवायचं आणि कस्टमरलाही जाणवायचं की बाबा खूप गरमी होते, माल घेताना खूप त्रास होतोय, घामाघाम होते, एनर्जी जाय जाते.
बरोबर हम्म.
तर आम्ही बऱ्याच दिवस हा विचार करतो की आपल्या नवीन वास्तूत आपण गेलो तर लोकांना सर्व एरिया हा वातानुकूलित द्यायचा द्यायचा, कारण ते ते समाधान लोकांना माल घेताना कुठल्याही त्रास होता कामा नये, कारण घाम आल्यानंतर एनर्जी खूप जाते खूप जाते, ते आपल्यालाही आणि कस्टमरलाही दोघांना.
वा एनर्जी बरोबर, निश्चितच
तर आम्ही पूर्ण एरिया वातानुकूलित केलेला आहे. त्याच्याबरोबर आपण पहिली आपली पद्धती हातातनं बास्केट घेऊन माल न्यायची, त्यात एनर्जी वाया लोकांना जायची, हेवी व्हायचं, जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना खूप त्रास व्हायचा.
माल नाही हम्म, त्रास आहे.
ह्या गोष्टीचा सगळा विचार करून आम्ही या ठिकाणी ट्रॉलीची व्यवस्था केलेली आहे.
वा.
त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला बाहेरच्या साईडला आम्ही पार्किंगची पुढे व्यवस्था केली. एका साईडला टू व्हीलर आहे, एका साईडला खालच्या साईडला पंचवीस तीस गाड्या बसतील अशी टू व्हीलरची पार्किंग केली आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर पार्किंग वाढत असेल आम्ही मागच्या साईडला मागच्या साईडला टू व्हीलरची एक पन्नास शंभर टू व्हीलर बसतील याची एवढी व्यवस्था केली आहे. तर पार्किंगचा इश्यू कुठल्याही करणार नाही, होणार नाहीये, ही आम्ही व्यवस्था जाणून गेली आहे.
आणि याच्यामधनं आता आपण वातानुकूलित आपण म्हणताय, पण त्या हेतून तेव्हा सामान्य ग्राहकाचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो की आता एसी झाले, वातानुकूलित झाले, आपला बाजारचे रेट आता आपल्याला परवडतील का नाही, तर ह्या दृष्टीने काय विचार केलाय?
नक्की बरोबर, नक्की नक्की नाही, त्या विषयाचा तर भरपूर आम्ही विचार केला आहे. जरी वातानुकूलित एरिया आहे त्याचा जर खर्च वाढत असला तर तो त्याचा कुठलाही खर्च कस्टमरवरती जाईल, आम्ही त्याची अजिबात हे करणार नाही, तो कस्टमर लागणार नाही. जो काय आमचा नफा असेल त्या नफ्यातून आम्ही ते व्यवस्था केली. जे पहिले दर होते त्याचप्रमाणे हे दर राहतील, तेच व्यवस्था होईल आणि त्याच दरात लोकांना तो माल उपलब्ध करून दिला जाईल.
वा.
त्यामुळे ग्राहकांनी चिंता फक्त एसीची करायची नाही, कुठली गोष्ट नाही, फक्त समाधानानं आणि आनंदानं माल घ्यायचा आहे असं.
आता उद्घाटन प्रसंगी आपण काहीतरी बक्षीस योजना सुद्धा ग्राहकांसाठी ठेवणार, त्याविषयी काय माहिती द्या.
हो, आम्ही पूर्वीपासून माल काही ना काहीतरी वस्तू देत असतो, काही ना काही डिस्काउंट होतो, पण ह्या वेळात आता आम्ही खरेदी आमची मला मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे आम्हाला आम्हाला जास्त खरेदी असल्यामुळे आम्हाला दर माफक मिळाला, त्यामुळे आम्ही पाच टक्क्यापासून पन्नास टक्क्यापर्यंत जवळजवळ वस्तूवरती डिस्काउंट देतोय.
बरोबर,
काय याच्यावर एक वर फ्री देतोय, काय याच्यावरती ऑफर सेव्ह करतोय, पन्नास रुपये, वीस रुपये, दहा रुपये ऑफ करतोय.
सवलत दिली. वा.
तर हे ग्राहकांसाठी आम्ही उपलब्ध करून दिलं आणि इथून पुढं जेवढे आपल्याला कस्टमर लाभतील तेवढे आमची खरेदी वाढेल, तेवढी खरेदी वाढल्यामुळे लोकांना डिस्काउंट एवढा एक्स्ट्रा मिळेल. या गोष्टीची आम्ही पुरेपूर कल्पना डोक्यात ठेवून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
आता नवीन दिवशी काय खरेदी करणाऱ्यांना काय योजना आहे का काय?
हां, आता नवीन वास्तूमध्ये आम्ही आल्याला आल्यानंतर एक नवीन आहे, लोकांना एक वेगळं काहीतरी मिळावं म्हणून आम्ही रोज एक पैठणी ग्राहकाला देणार आहे, पण ती ड्रॉच्या स्वरूपात, जे दिवसभर ग्राहक खरेदी करतील त्याच्यावरती कुपन मिळेल हजार रुपयाच्या वरती.
वा. हा,
त्या कुपनाचा आम्ही रोज दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता ड्रॉ काढणार आहे, ज्या ड्रॉमध्ये त्याचं नाव, मोबाईल नंबर त्यांनीच लिहून त्या बॉक्समध्ये टाकलेला असेल.
टाकायला.
ते दुसऱ्यानंतर ड्रॉ ड्रॉ केल्यानंतर जे नाव येईल ते त्यांना जर अवेलेबल इथं असतील, हजर असतील तर लगेच दिलं, नसेल तर त्यांना बोलवून घेऊन त्यांचा सत्कार आदरपूर्वक त्यांना साडी भेट आम्ही देणार आहे. एक महिनाभर आम्ही एकोणतीस तारीख ते पुढच्या तीस तारखे तीस मार्च अखेर ही स्कीम आम्ही नवीन वास्तूमध्ये आलाय म्हणून ग्राहकांसाठी केलेली आहे.
आज वा. आज बघतोय आपण ग्राहकांचं एक अफाट प्रेम आहे आपल्या बाजारात ते दिसून येते आणि आज हळदी कुंकवाचा देखील कार्यक्रम आपण केलाय.
हम्म. हा. हळदी हळदी.
महिला भगिनींचा मोठा उत्साह त्याला लाभलेला आहे.
हो. हम्म.
त्यासाठी आमच्याकडनं शुभेच्छा आणि आपला बाजारची अशी उत्तरोत्तर प्रगती करू.
हो, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद. तर आपण पाहिलं आपला हक्काचा आपला बाजार आता नवीन वास्तूत आलेला आहे आणि सर्व जे काय आहेत ग्राहक ते आपला बाजारावर प्रेम करणार आहेत आणि ते प्रेम आज दिसून येते. आणि आपल्या बाजारच्या नवीन वास्तूला निश्चितच भेट द्या, आपल्याला नवीन नवीन योजना नक्कीच पाहायला मिळतील. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.